जय भीम मित्रमंडळाच्या वतीने विद्युत रोषणाईद्वारे साकारली लक्षवेधक संसद भवन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिकृती. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे चिंचवड प्रतिनिधी अल्ताफ शेख यांच्याकडून. समता, बंधुत्व, न्याय, हक्क, अधिकार जगाला पटवून सांगणारे वंचित, शोषित, पीडितांचे कैवारी, महानायक, उत्कृष्ट संपादक, पत्रकार, ग्रेटेस्ट इंडियन, बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाईने सजविलेले चित्ररथ, आबालवृद्धांनी चौका चौकात केलेली गर्दी, जय भीम घोषणा व ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करत निघालेल्या भव्य शोभायात्रेत मिरवणुकीने भीमसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात अभूतपूर्व उत्साह संचारला होता. जय भीम मित्र मंडळाच्या वतीने काढण्यात आलेल्या या शोभायात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे विद्युत रोषणाईद्वारे साकारलेली संसद भवन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिकृती लक्षवेधक ठरली आहे. चिंचवड स्टेशन येथून निघालेल्या रॅलीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी या ठिकाणी करण्यात आला. सकाळी 8:30 वाजायच्या दरम्यान पिंपरी चिंचवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पुतळ्याला जय भीम मित्र मंडळाच्या आधारस्तंभ नितीन गवळी यांच्या हस्ते पुष्पार्पण करण्यात आले. शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी यांचे महत्त्वपूर्ण योगदान. यावेळी जय भीम मित्र मंडळाचे मार्गदर्शक नामदेव गवळी, भूषण गवळी यांच्यासह जय भीम मित्र मंडळाचे अजय गवळी, किरण चव्हाण, अनुराग गवळी, गणेश शिंदे, अनिकेत गवळी, महावीर साळवे, धम्मानंद शिनगारे, अब्दुल करजगे, बापू गायकवाड, कुणाल दनाने, अविनाश गायकवाड, दत्ता थोरात, प्रेम परिहर, जॉन शिंदे, नाना तपकीर, शेखर सोनवणे, संदीप बोकेफोडे, विनोद गरड, दादा गायकवाड, विनोद मोरे, सुजित ओव्हाळ, दादा साळवे, अश्रू धंडे, बाळासाहेब पालके, दादा शिंदे, मारुती कांबळे, रणजित शिंदे, ओंकार संगमे, विकास जगदाळे, कुशिंदर खंडागळे, मिलिंद गायकवाड, पवन बनसोडे, विकास गायकवाड, दीपक दनाने, सचिन कसबे, उमेश गवळी, विनोद कांबळे, प्रशांत सपकाळ, खंडू डेंगळे, महादेव शिंदे, युवराज भोसले, प्रकाश भुतकर, अक्षय कांबळे व अन्य पदाधिकारी यांनी अभिवादन रॅली यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी जय भीम मित्रमंडळ जयंती उत्सव समितीच्या वतीने दुपारी 4 वाजता दरम्यान शहरात भव्य शोभायात्रा निघाली. शोभायात्रेमध्ये वृद्धांसह महिलांनी देखील मोठा सहभाग नोंदवला होता. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.